आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच 5 खेळ व खेळणी आधारित अध्यापन पद्धती यामधील स्वाध्याय प्रश्न क्रमांक 7 ते 12 बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथं आलेला प्रश्न क्रमांक 7, तुम्हाला तुमच्या अंगणवाडीतील मुलांसाठी कोणती खेळणी तयार करणे गरजेचे वाटते? खेळणी निर्मिती करताना कोणत्या बाबी लक्षात घ्याल? तुमच्यासमोर उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. अंगणवाडीतील मुलांच्या वय आणि विकासाच्या गरजा लक्षात घेऊन खालील खेळणी तयार करणे उपयुक्त ठरेल. 1. रंग ओळखण्यासाठी फळ्यांचे कार्ड्स असतील. 2. संख्याज्ञानासाठी अंक ब्लॉक्स असतील. 3. समोरील 3 शब्द व अक्षर ओळखण्याचे चार्ट असतील. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी जोडवा खेळ असेल. हातांचे व बोटांचे कौशल्य वाढवण्यासाठी दोरी मणी ओवाळण्याचे खेळ असतील. असे तुम्हाला उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. हे तुम्ही उत्तर बघून घेऊ शकतात आणि सेम जसं तसं तुमच्या हिशोबाने तुम्ही लिहू शकता. तुम्ही कमी जास्त त्याच्यामध्ये तुम्ही करू शकतात. आता खेळणी निर्मिती करताना लक्षात घ्यायच्या बाबी दाखवण्यात आलेल्या आहे तुम्हाला. अशा प्रकारे हा प्रश्न क्रमांक 7चं उत्तर तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर लिहू शकता. बघा, उत्तर पूर्ण दाखवण्यात आलेलं आहे तुम्हाला. यानंतर आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 8 वर. खेळांचे नियोजन करताना कोणत्या बाबी लक्षात घेणे आवश्यक आहे ते सविस्तर लिहा. उत्तर तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 7 ते 12 घटक संच 5 मधील अभ्यासित आहोत. आपण एकाच वेळेस सर्व प्रश्न घेतले नाहीत, कारण की व्हिडिओ खूप लांब झाला असता आणि ते तुम्हाला बघण्यासाठी सोयीस्कर झाला नसता. त्यामुळे हा दोन पाठामध्ये आपण विभाजित केलेलं आहे. तुम्हाला प्रश्नाचे उत्तर दाखवण्यात आलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही उत्तर लिहू शकता. खेळांचा प्रकार असेल, खेळ खेळण्याची जागा, उपलब्धता, स्वच्छता, साहित्य व साधने, प्रथमोपचार पेटी तयार ठेवणे, कोणत्या अध्ययन निष्क्रिय साध्य करणार आहेत हे लक्षात घेणे, तसे कारवाई करणे. 6. त्या खेळातून मूल्यमापन करणार असाल तर त्यासाठी लागणारे साधने याबाबत योजना आपण करू शकतो. आता आपण प्रश्न क्रमांक 9 वर जाणार आहोत. त्याचं उत्तर आपण बघणार आहोत. प्रश्न काय म्हणतो बघा बरं. तुम्ही खेळ व खेळणी आधारित अध्ययन पद्धतीचा वापर करण्यासाठी पालकांचा सहभाग कोणत्या प्रकारे घ्याल? उत्तर, खेळण्याची निर्मिती व त्याचा परिणाम वापर करत असताना पालकांचा सहभाग घेणे अपेक्षित आहे. त्यामुळे पालकांची खेळण्याविषयीची संकल्पना स्पष्ट होईल व घरी पण पालक मुलांना विविध खेळणे घेऊन त्यांच्या विकासात हातभार लावतील. यासाठी मी अंगणवाडी ताई म्हणून पालक सभा आयोजित करेल. त्यावेळी पालकांसाठी विविध उपक्रम आयोजित करून मुले खेळातून कशी शिकतात याचा अनुभव मी पालकांना देईन. त्यामुळे पालकांना मुलांच्या जीवनातील खेळाचे महत्त्व लक्षात येईल. नंतर तुम्हाला ते दाखवण्यात आलेलं आहे पूर्ण. मी काही हे एवढं वाचत बसत नाही, तुम्ही उत्तर बघू शकता पॉज करून.
असं उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10वा आपला, मुलांच्या शारीरिक विकासाच्या टप्प्यांच्या आधारे त्यांच्या खेळाचे टप्पे किंवा पायऱ्या लिहा. बघा, मुलांचा शारीरिक विकास हा वेगवेगळ्या टप्प्यात होतो आणि त्या टप्प्यानुसार खेळ देखील बदलत जातात. खाली वयाच्या गटानुसार खेळांचे टप्पे दिलेले आहेत. जन्म ते 6 महिने संवेदनशील हालचाली आणि स्नायूंचा विकास होतो. मान उचलणे, हातपाय हलवणे, वस्तू पकडण्याचा प्रयत्न करणे हे त्या टप्प्यामध्ये होते. त्यात तुम्हाला कोणता खेळ करता येईल बघू शकता तुम्ही, त्यात दिलेला आहे. त्यानंतर दुसरा 6 महिने ते 1 वर्ष बसण्याची व रांगण्याची क्षमता विकसित होते. स्वतः बसते, रांगते, उभे राहण्याचा प्रयत्न करते. हे सर्व मुलांच्या शारीरिक विकासाचे टप्पे आहेत की जन्मापासून ते 6 वर्षापर्यंतचे टप्पे कसे आहेत हे आपल्याला याच्यात दाखवण्यात आलेलं आहे. आता यानंतर आपण तिसरा टप्पा बघणार आहोत, 1 वर्ष ते 2 वर्ष. चालण्याच्या हालचालीचा विकास असेल, चालण्यास सुरुवात असेल, धावण्याचा प्रयत्न असेल, वस्तू उचलणे असेल, हे सर्व तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. त्यासाठी तुम्ही कोणकोणते खेळ घेऊ शकता हे दिलेलं आहे. सॉफ्ट टॉय फेकणे असेल, पकडणे असेल. त्यानंतर वय वर्ष 2 ते 3 संतुलन आणि बारीक हालचालींचा विकास होत असतो यामध्ये. उत्तर तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर 3 वर्ष ते 4 वर्ष हालचाली आणि हात डोळा समन्वयाचा विकास, वेगाने धावता येणे, झोके घेणे, बारीक वस्तू पकडणे, असं विविध तुम्हाला उत्तरेमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. 4 वर्ष ते 5 वर्ष आहे अचूक हालचाली, समूह खेळ, समतोल राखणे, अधिक हालचाली करणे, सामाजिक खेळ खेळणे, हे तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. बघून घेऊ शकता तुम्ही, 5 वर्षापर्यंत आम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आहे 5 वर्ष ते 6 वर्ष शारीरिक समन्वय आणि सहकार्याच्या खेळांची आवड, धावणे, उड्या मारणे, वेगाने हालचाल करणे, मैदानी खेळ खेळणे. कोणते खेळ असतात त्याच्यामध्ये? कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, लहानशा धावण्याच्या शर्यती असतील. असंच प्रकार तुम्हाला प्रश्न क्रमांक 10चे उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही जसे तसे उत्तर लिहू शकता. त्यानंतर आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 11वर. मार्गदर्शित खेळ म्हणून काय ते सांगून 2 खेळांच्या कृती सविस्तर लिहा. आता आपण मार्गदर्शित खेळ म्हणजे काय हे बघणार आहोत. मार्गदर्शित खेळ म्हणजे प्रौढ व्यक्ती, शिक्षक असतील, पालक असतील किंवा मार्गदर्शक असतील यांच्या मदतीने खेळला जाणारा खेळ. या खेळामध्ये मुलांना ठराविक नियम, सूचना आणि उद्दिष्टे दिली जातात, ज्यामुळे त्यांचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासाला मदत होते. मार्गदर्शित खेळांची उदाहरणे आणि त्यांची कृती. 1. खेळ रंग ओळखा. साहित्य काय लागतं त्याला? विविध रंगाचे फलक किंवा रंगीत गोट्या, रंगीत कागदांचे तुकडे. कृती काय बघा. 1. मुलांना एका ओळीत उभे करावे. शिक्षक किंवा मार्गदर्शक एका विशिष्ट रंगाचा फलक उंचावतील. 3. मुलांनी त्या रंगाच्या वस्तू सभोवतालून शोधून आणायचा आहे. जो मुलगा किंवा मुलगी लवकर योग्य वस्तू आणेल त्याला किंवा तिला टाळ्या किंवा बक्षीस देऊन बक्षीस दिले जाईल. हा खेळ प्रत्येक रंगासाठी पुनरावृत्ती करता येईल. त्यानंतर दुसरा खेळ आहे प्राणी ओळखा. साहित्य: प्राण्यांचे चित्र असलेले फ्लॅश कार्ड्स, विविध प्राण्यांचे आवाजाची ध्वनिफीत किंवा शिक्षक स्वतः आवाज काढू शकत असतील तर ते करू शकतात. कृती बघा, एक मुलांना वर्तुळाकार बसवावे. शिक्षक एका प्राण्याचे चित्र दाखवतील किंवा त्या प्राण्यांचा आवाज काढून दाखवतील. मुलांनी तो कोणता प्राणी आहे हे ते ओळखायचं आहे. जे मुलं योग्य उत्तर देतील त्याला पुढील प्राणी ओळखण्याची संधी दिली जाईल. हा खेळ विविध प्राणी आणि पक्ष्यांसाठी पुन्हा खेळता येऊ शकतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12वा, संरचित खेळ म्हणजे काय ते सांगून त्याची दोन उदाहरणे कृतीसह सविस्तर स्पष्ट करा. संरचित खेळ म्हणजे विशिष्ट नियम, उद्दिष्टे आणि प्रक्रिया असलेले खेळ. हे खेळ नियोजनबद्ध आणि संघटित स्वरूपात खेळले जातात. यामध्ये खेळाडूंनी ठराविक नियमांचे पालन करावे लागते आणि खेळांचे ठरवलेले स्वरूप असते. अशा खेळांमुळे शारीरिक असतील, बौद्धिक असेल किंवा सामाजिक असेल, हा विकास होत असतो. उदाहरण बघा, खो खो असेल. खो खोसाठी काय साहित्य लागते ते बघू शकता तुम्ही. नंतर खेळण्याची पद्धत कशी आहे ते दाखवण्यात आलेलं आहे तुम्हाला. दोन उदाहरणाची कृतीसह आपण स्पष्टीकरण देत आहोत. त्यातला पहिला खेळ आहे खो खो. त्यानंतर आपण दुसरा खेळ बघणार आहोत. दुसरा खेळ आहे लंगडी. साहित्य: मैदान किंवा सपाट जागा. खेळाडूंच्या संख्येनुसार आपण गट तयार करू शकतो. खेळाची पद्धत काय बघा बरं. एक खेळाडूंना दोन गटामध्ये विभागले जाते. एक गट पकडणारा असतो, दुसरा गट पळणारा असतो. पकडणाऱ्या गटातील खेळाडू एका पायावर उडी मारत दुसऱ्या गटाच्या खेळाडूंना पकडण्याचा प्रयत्न करतो. जो पकडला जातो तो खेळातून बाहेर पडतो, हे तुम्हाला माहीतच आहे. आता संरचित स्वरूप काय? खेळाचे ठरवलेले नियम असतात. खेळाडूंनी एकाच पायावर संतुलन राखून खेळ खेळायचा असतो. हे तुम्हाला स्वरूप दाखवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 12चे उत्तर देऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.